संजय राऊत हा वेडा माणूस आहे, भंकस, त्यांना माकड चाळे जे म्हणतात, माकडाचा अपमान करण्यासारखा आहे. सोनिया गांधी यांच्या घरची भांडी घासायला त्यांच्या राहुल गांधी यांच्या घरात झाडू मारण्याकरता संजय राऊत गेले होते. या अशा बालिश बडबडींवर, भुंकण्यावरती आपण काय विश्वास ठेवताय? अरे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, Amit Shah साहेबांशी भेटच झाली नाही. संजय राऊत यांना शिंदे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांच्या घशाखाली अन्नही जात नाही आणि त्यांना सामनाचा पगारही मिळत नाही. आता तर ते भुंकतायत, सांभाळून रोज सकाळी त्यांचा इंटरव्ह्यू घ्यायला जाता. आता ते भुंकतायत, थोड्या दिवसांनी ते चावायला लागतील लोकांना, कपडे फाडून रस्त्यावर फिरणार आहेत. त्यांना जबरदस्ती आमच्या ह्या बाजूच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये त्यांना ऍडमिट करावं लागणार आहे. काल जे एकनाथ शिंदे साहेब जे दिल्लीमध्ये होते, सुप्रीम कोर्टामध्ये आमची केस आहे, सिनियर काउन्सिलला भेटायला त्या ठिकाणी गेले होते. त्यांच्यासोबत आमचे वकीलही होते. शिंदे साहेब मुख्य नेते आहेत आमच्या पक्षाचे, त्यामुळे सिनियर काउन्सिलची भेट घेणं, चर्चा करणं हे आवश्यक होतं. आणि हा खोटारडा माणूस आहे हो, भंकस, त्यांना माकड चाळे जे म्हणतात त्या पद्धतीने ते करत असतात. माकड म्हणणं सुद्धा माकडाचा अपमान करण्यासारखं आहे. काल माननीय देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा दिल्लीत नव्हते. एकनाथ शिंदे साहेबांची Amit Shah साहेबांशी भेटही झालेली नाहीये. राजनाथ सिंह साहेबांचा वाढदिवस होता, त्यामुळे साहेब दिल्लीत असल्यामुळे राजनाथ सिंह साहेबांना भेटले आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. ज्यावेळी हे दिल्लीत असतात, गटनेत्यांच्या बैठकीला जात नाही, तेव्हा आम्ही म्हणायचं का सोनिया गांधी यांच्या घरची भांडी घासायला त्यांच्या राहुल गांधी यांच्या घरात झाडू मारण्याकरता संजय राऊत गेले होते, हे आम्ही म्हणायचं का? संजय राऊत हा वेडा माणूस आहे. आता तो भुंकतोय, थोडे दिवसांनी तो चावायला सुद्धा लागेल. आपण ज्या ज्यावेळी दिल्लीत जातात, आपले पक्ष नेते दिल्लीत जातात, तेव्हा सोनिया गांधी यांची पाय पडायला जातात का, का पाय धुवून पाणी प्यायला जातात? याचं सुद्धा उत्तर आपण द्यावं. आणि हो, आता काय काँग्रेसला तुम्ही बाजूला केलंय, यूज अँड थ्रो, आता तुम्हाला इतर लोक पाहिजेत.
त्यांच्या पक्षाची वाट लावली, आता दुसऱ्याची वाट लावायला निघाला आहे. त्यामुळे अशा भंकस माणसावरती प्रतिक्रिया देणं आम्हाला उचित वाटत नाहीये. परंतु खात्री करून घ्यावी, सत्य सांगावं, पत्रकारांसमोर खोटं बोलू नये. हे बघा, संजय राऊत लोकांमध्ये सहानुभूती निर्माण करण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. ऐंशी जागा आम्ही लढवतो, साठ जागा आमच्या निवडून येतात. आम्ही कशाला आमच्या पक्षाचं अस्तित्व संपवणार आहोत? हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आहे. त्यांच्या आशीर्वादाने तो आम्हाला पुढे चालवण्याकरता संधी मिळालेली आहे. त्या संधीचं सोनं करणारे आम्ही लोक आहोत. या लोकांनी शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचे विचार, बाळासाहेबांचे विचार काँग्रेसच्या दावणीला बांधले आणि सोनिया गांधी यांच्या घरी घरगड्यासारखं काम करायला गेले. त्यांनी आम्हाला पक्षाबद्दल प्रेम शिकवू नये. लोकांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणखी आमच्या नेतृत्वातील, शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील शिवसेना खरी आहे हा कौल लोकांनी आम्हाला दिलेला आहे. संजय राऊत काय म्हणतात यावर आमचा पक्ष नाही चालत. अहो, Amit Shah जे काय म्हणतात, माझं पत्रकारांना हेच म्हणणं आहे की आता ते भुंकतायत, सांभाळून थोडे दिवसांनी तुम्हाला समोर बसल्यानं चावतील. ते जे काही काही म्हणणार, वाचाळ वीर आपण जो म्हणतो, सकाळी बोलायचं आणि मीडियाच्या फ्रेम लाईन मध्ये ये-, यायचं, याकरता काही जर ते बरगळत असतील तर आपण त्यांच्यावर काय विश्वास ठेवताय? अरे मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, Amit Shah साहेबांशी भेटच झाली नाही, हे मी खात्रीलायकरित्या सांगतोय. संजय राऊत काय बोलतात, यापूर्वी पण संजय राऊतांनी तारखा दिलेल्या सरकार पडण्याच्या, पडलं का सरकार? त्यांच्या या अशा बालिश बडबडींवर, भुंकण्यावरती आपण काय विश्वास ठेवताय? हा पॉलिटिकल स्टंट आहे. मीडियामध्ये राहायचं, लोकांमध्ये आपण टीव्हीवर दिसलो पाहिजे. उद्धव ठाकरे यांचं वाटोळं केलं, आदित्य ठाकरे यांचं वाटोळं केलं, मी चर्चेत राहायचं स्वतः, याकरता सगळे उपद्व्याप आहेत.